अप्पा, ये चींटी खाना कैसे चबाती है?
सुबह सुबह शुरू.
अप्पा, ये हवा दिखती क्यों नहीं?
हाँ, दिखती है बेटा, कभी कभी दिखती है.
हाँ? ये पहिया चलता कैसे है? माँ को आपकी तरह मूछें क्यों नहीं होती? अप्पा, दिन में तारे क्यों नहीं दिखते?
हाँ,
अप्पा अप्पा बोलो ना.
अयो, हाँ, आके बोलता हूँ पक्का.
अप्पा अप्पा सुनो ना.
यो घर जा.
अप्पा अप्पा, ये पेड़ की।
सभी गांव वालों की राय ले लेते हैं.
इधर आओ. सुबह शाम सवाल पे सवाल.
अरे, इसमें इतनी जिज्ञासा है तो इसे स्कूल क्यों नहीं भेजते?
गरीब आदमी है साहब, कहां से पढ़ाएगा?
इसे सरकारी स्कूल भेजो ना. अब तो शिक्षा है हर बच्चे का अधिकार.
अप्पा, अब तो मेरा पढ़ना पक्का.
हाँ पक्का.
अप्पा, ये मिर्ची इतनी तीखी क्यों होती है?
हम्म, कल स्कूल में मास्टर जी से पूछ लेना. हम्म, सांबार चाहिए थोड़ा?
शिक्षा है अब हर बच्चे का अधिकार. अब पढ़ना पक्का.
ZILLA PARISHAD SOLAPUR प्राथमिक शिक्षण विभाग उपक्रमशील शिक्षकांना सुवर्णसंधी. यूट्यूब लाईव्ह BEST PRACTICES सादरीकरण यात सादर केल्या जात आहेत सोलापूर जिल्ह्यातील शिक्षकांच्या BEST PRACTICES. सोलापूर जिल्ह्यातील उपक्रमशील शिक्षकांसाठी एक संधी व एक अनोखे प्लॅटफॉर्म. आपणही आपली यशोगाथा बेस्ट प्रॅक्टिस तयार करा व जिल्हा परिषदेच्या यूट्यूब चॅनलवरून प्रसारित करा. दर शनिवारी सकाळी साडे अकरा वाजता एक नवीन उपक्रम म्हणजेच एक बेस्ट प्रॅक्टिस. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस सेहेचाळीस अडुसष्ट, नव्वद अकरा एकसष्ट चव्वेचाळीस पंचावन्न आणि अठ्ठ्याण्णव साठ वीस बावन्न अकरा. शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सोलापूर.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
नमस्कार. केशवकुमार आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांची कविता आजही आपण गुणगुणतो. ही आवडते मज मनापासुनी शाळा, लाविते लळाही जसा माऊली बाळा. खरंच शाळा म्हटलं की प्रत्येकाला आपलं बालपण आठवतं. केशवकुमारांनी शाळेचं यथार्थ वर्णन या कवितेमधून केलं आहे. अशीच मुलांनो माऊली बनून जीव लावणारी शाळा आज आपण पाहणार आहोत.
गुणवत्ता या एकाच पायावर भक्कम उभी असणारी खेड्यातील जिल्हा परिषदेची एक शाळा आपण पाहूया. आता तुम्ही म्हणाल, मग या शाळेचं वैशिष्ट्य काय आहे? ऐका तर मग मुलांनो, सांगतो तुम्हाला आता. बरं मुलांनो, मला आधी एक सांगा, तुम्हाला सुट्टी आवडते ना? आता तुम्ही म्हणाल हा काय प्रश्न आहे का? सुट्टीची तर आम्ही वाट पाहत असतो, रविवार कधी येतो. पण या शाळेची एक गंमत आहे बरं का मुलांनो, या शाळेला कधीच सुट्टी नसते बरं का. ही बारा महिने सतत सुरू असणारी शाळा आहे. ना दिवाळीची सुट्टी ना उन्हाळ्याची सुट्टी. आणि या शाळेत बरं का शंभर नाही, पाचशे नाही, तर तब्बल आठशे तीस मुलं शिकत आहेत. गुणवत्तेचा ध्यास घेऊन गुणवंत विद्यार्थी घडवणारी ही शाळा पूर्व माध्यमिक व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा, जवाहर नवोदय विद्यालय प्रज्ञाशोध परीक्षा, सातारा सैनिक स्कूल परीक्षा, इयत्ता आठवीसाठी एन एम एम एस परीक्षा असो, या शाळेत आत्तापर्यंत सहाशे विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झालेत. इतकेच नाही तर दरवर्षी इथे इयत्ता पहिलीमध्ये सहजासहजी प्रवेश मिळत नाही. मग शाळेला देखील नाईलाजानं गेल्या दहा वर्षापासून लावावा लागतोय प्रवेश बंदचा फलक.
राज्यात जिल्हा परिषदेच्या शाळा बंद होत असताना दुसऱ्या बाजूला सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेसमोर चक्क हाऊसफुलचा बोर्ड लागलाय.
ही शाळा आहे पापरीची. मोहोळ तालुक्यातील कोन्हेरी केंद्रातील पापरीची ही शाळा शिष्यवृत्ती परीक्षेचा खास पापरी पॅटर्न म्हणून संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असलेली शाळा, गुणवत्ताधारक स्पर्धा परीक्षेत प्रावीण्य मिळवणारी शाळा. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळपासून एकवीस किलोमीटरवर असलेलं पापरी हे गाव. शेती हा येथील मुख्य व्यवसाय. जवळपास पाच हजार लोकसंख्या असलेलं गाव. ब्रिटिश काळातील येवती तलावाच्या नजीक बागायती क्षेत्रानं समृद्ध नटलेलं हिरवगार गाव. येथील शेतकरी जितकं कष्ट या काळ्या मातीत करतात ना, तितकंच कष्ट येथील शिक्षकांनी या शाळेसाठी केले. एकीकडं काळ्या आईची सेवा करणारे शेतकरी आणि शाळेतल्या मुलांसाठी जीव तोडून शिकवणारे शिक्षक, यामुळेच तर पापरीची शाळा आदर्श ठरली आहे. सोलापूर जिल्ह्यातील आज सर्वात जास्त पटाची शाळा म्हणून नावलौकिक प्राप्त केलेल्या या शाळेचा प्रवास आजचा नाही बरं का. एकोणीसशे नव्याण्णवपासून या गुणवत्तेच्या ज्ञानयज्ञाला सुरुवात झाली. पूर्व माध्यमिक व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत आपल्या शाळेतील विद्यार्थी चमकले पाहिजेत या एकाच ध्येयानं झपाटलेल्या शिक्षकांनी या शाळेला वाहून घेतलं. बारा महिने शाळेची घंटा वाजू लागली. दिवाळीची सुट्टी नाही की उन्हाळ्याची सुट्टी नाही, एकच ध्यास गुणवत्ता विकास हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून वाटचाल सुरू केली आणि आज शिष्यवृत्तीचा हा पापरी पॅटर्न सबंध राज्यात नावारूपाला आला.
सध्या या शाळेत चारशे एकसष्ट मुले आणि तीनशे एकोणसत्तर मुली असे एकूण आठशे तीस विद्यार्थी या शाळेत शिकत आहेत. दरवर्षीच शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी या शाळेत होतात हे वैशिष्ट्य आहे. आणि विशेष म्हणजे गेल्या पंचवीस वर्षापासून यामध्ये खंड पडलेला नाही. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चोवीस या पंचवीस वर्षाच्या कालावधीत पूर्व माध्यमिक, माध्यमिक शिष्यवृत्ती, जवाहर नवोदय विद्यालय, सोलापूर प्रज्ञाशोध परीक्षा, सातारा सैनिक स्कूल आणि इयत्ता आठवीसाठी असलेली एन एम एम एस व सारथी शिष्यवृत्तीधारक या सर्व स्पर्धा परीक्षेत तब्बल सहाशे विद्यार्थ्यांनी सुयश प्राप्त केलं आहे. पालकांचा विश्वास संपादन केल्यामुळंच इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग असणाऱ्या या शाळेमध्ये तीन वर्षापूर्वी इयत्ता आठवीचा वर्ग सुरू करण्यात आला आणि या तीन वर्षात एन एम एम एस व सारथी शिष्यवृत्तीसाठी देखील एकूण ऐंशी विद्यार्थी पात्र ठरलेत. एन एम एम एससाठी प्रतिवर्षी साठ हजार रुपये व सारथीसाठी प्रत्येकी अठ्ठेचाळीस हजार रुपये शिष्यवृत्ती मिळते. आजवर येथील ऐंशी विद्यार्थ्यांना एकूण त्रेचाळीस लाख रुपयांची शिष्यवृत्ती मिळाली आहे की नाही ही कमाल. असे गुणवान विद्यार्थी घडवणाऱ्या या शाळेच्या यशामध्ये जसा शिक्षकांचा वाटा आहे तसा या ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, गावातील दानशूर व्यक्ती, तरुण मंडळ, विविध संस्था यांनी मोलाचं सहकार्य केलं. त्यामुळंच शाळेच्या विकासाला गावाची साथ याचा प्रत्यय आणि अनुभव या पापरी गावात येतो. आणि या सर्वांचं यश सर्वदूर पोहोचवण्यासाठी प्रिंट व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सर्व पत्रकारांनी देखील ठळक प्रसिद्धी देऊन मोलाचं सहकार्य केलं. लोकवर्गणीतून सर्व पालक व ग्रामस्थ यांनी आजवर पंधरा लाख रुपयेपर्यंतचे योगदान दिलं. याच ग्रामस्थांनी केवळ गुणवत्तेच्या जोरावर आपल्या शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी धडपड करीत असताना क्रीडांगण व भौतिक सुविधांसाठी शाळेची जागा कमी पडत असल्यानं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांनी शाळेत भेट दिल्यानंतर येथील ग्रामस्थांनी ही जागेची अडचण त्यांना सांगितली आणि ती सोडवून देखील घेतली. चोपन्न लाख रुपये मूल्यांकन असणारी अडीच एकर जागा आज शासनाकडून या शाळेला मिळाली. हे फक्त आणि फक्त घडलं या गुणवत्तेच्या जोरावरच. हा शिष्यवृत्ती पॅटर्न नेमका यशस्वी कसा होतो, सर्व स्पर्धेत येथील विद्यार्थी का चमकतात, याविषयी सांगतायत येथील उपक्रमशील शिक्षक. ऐकूया काय सांगतायत ते.
नमस्कार, मी राजेंद्र भगवान सरवदे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पापरी या शाळेमध्ये गेली पंचवीस वर्ष मी अध्यापनाचं काम करत आहे. तर पापरी शाळेमध्ये शिष्यवृत्ती पॅटर्न हा एक प्रसिद्ध आहे. गेल्याच वर्षी इयत्ता आठवीमध्ये अ, शिष्यवृत्तीमध्ये सोळा विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहेत आणि त्याचबरोबर एन एम एस ही जी परीक्षा आहे तर या परीक्षेमध्ये अ, अठरा विद्यार्थी अ, या राष्ट्रीय शिष्यवृत्तीमध्ये पात्र झालेले आहेत आणि त्याचबरोबर सारथी शिष्यवृत्तीसाठी चौदा विद्यार्थी असे मिळून एकूण बत्तीस विद्यार्थी इयत्ता आठवीचे पात्र झालेले आहेत. तर यामागचं यशाचं कारण म्हणजे आम्ही इयत्ता अ, आठवीच्या वर्गासाठी वर्षभर जादा तास घेतो आणि सकाळी एक तास आणि शाळा सुटल्यानंतर एक तास असे जादा तास घेऊन अ, इयत्ता आठवीच्या मुलांना मार्गदर्शन. अ, इयत्ता आठवीच्या अ, जवळजवळपास चाळीस ते पन्नास प्रश्नपत्रिका या प्रत्येक विषयाच्या गेल्या वर्षी सोडवून घेतल्या होत्या आणि विद्यार्थ्यांना वेळोवेळी वैयक्तिक लक्ष देऊन वैयक्तिक मार्गदर्शन करून अ, विद्यार्थ्यांना अ, ऑनलाईन व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा अभ्यासक्रम देऊन आम्ही अभ्यासक्रम पूर्ण करून घेतलेला आहे. त्यामुळं इयत्ता आठवीमध्ये अ, शिष्यवृत्तीची संख्या ही जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी बसलेले आहेत. त्याचबरोबर इयत्ता आठवीचे दोन विद्यार्थी अ, जवाहर नवोदय विद्यालय पोखरापूर या ठिकाणी दोन विद्यार्थ्यांना यावर्षी प्रवेश भेटलेला आहे.
आणि चौथीच्या नंतर मुलं पाचवीला गेल्यानंतर उन्हाळ्या सुट्टीमध्ये गणित विषयाचा जवळपास एक साठ टक्के आम्ही भाग संपवून त्याची चांगल्या प्रकारे उजळणी आणि तयारी घे घेतली. आणि त्याचप्रमाणे बुद्धिमत्ता, इंग्रजी या विषयावर जास्त लक्ष केंद्रित करून त्याची तयारी आम्ही चांगल्या प्रकारे करून घेतली. आणि दिवाळी सुट्टी, उन्हाळी सुट्टीमध्ये आम्ही जादा तास घेऊन आणि वर्षातल्या प्रत्येक शनिवारी आणि प्रत्येक रविवारी सुट्टी न घेता त्यावेळेस आम्ही जादा तास घेऊन मुलांची अगदी परिपूर्ण तयारी घेतली.
या मूळ संख्येच्या जोडीला आपल्याला आणखी एक व्याख्या सांगता येईल. काय सांगता येईल बघा, या मूळ संख्या आणि जी जोडी आहे यातला जो फरक आहे.
पापडी. आमची शाळा गुणवत्तेच्या बाबतीत जिल्ह्यात अग्रेसर आहेच. आता ही गुणवत्तेच्या बाबतीत जिल्ह्यात अग्रेसर काय आहे, तर त्याच्यासाठी विद्यार्थ्यांचं हे विद्यार्थी दिवसभर हे प्रफुल्लित राहिले पाहिजे, फ्रेश राहिले पाहिजेत आणि त्याच्यासाठी खेळ हे फार महत्त्वाचं आहे. आणि असं म्हणतात की sound mind in sound body. जर निरोगी मन निरोगी शरीरात वास करत असेल तर मुलंही प्रफुल्लित राहतात, फ्रेश राहतात दिवसभर. गेली तीन वर्ष सलग आमच्या शाळेला जिल्ह्याची चॅम्पियनशिप मिळत आहे.
बारा संघापैकी जवळजवळ सहा संघ हे आमच्या जिल्ह्याला विजयी झालेले असतात. आता गेल्या वर्षीच बोलायचं म्हणलं दोन हजार तेवीस बावीस तेवीसचं तर जिल्ह्यामध्ये पाच संघ हे आमच्या जिल्ह्या लेवलला विजयी झालेले आहेत. यामध्ये मुलांचा मोठा कबड्डी असेल, परत मोठा गट मुले लंगडी आहे, लहान गट मुले लंगडी आहे, मोठा गट मुली लंगडी आहे, लहान गट मुली लंगडी आहे. त्याचबरोबर वैयक्तिक बुद्धिबळ आणि धावणे यामध्येही शाळेनं नाविन्यपूर्ण असं यश मिळालेलं आहे. आणि या खेळाची सुरुवात जवळजवळ जूनपासून आमच्यामध्ये केलेली असते, आमच्या शाळेमध्ये केलेली असते. सगळ्यात पहिल्यांदा आम्ही मुलामध्ये खेळाविषयी आवड निर्माण करतो. त्याच्यानंतर जूनलाच जवळजवळ आम्ही शाळेमध्ये सर्व मैदानावर सर्व प्रकारच्या खेळांची क्रीडांगणं तयार करतो आणि सराव घ्यायला चालू करतो. एवढं मोठं यश मिळालं त्याच्या मागं जर काय असेल गुपित दडलेलं तर.
या शाळेचे विद्यार्थी देखील या शाळेविषयी खूप भरभरून बोलतात. पाहूया काय म्हणतात या शाळेतील विद्यार्थी.
नमस्कार, मी सज्जन रघुनाथ भोसले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पापरी येथील माजी विद्यार्थी बोलत आहे. माझं पहिलीपासूनचे ते सातवीपर्यंतचं शिक्षण या आदर्श शाळेमध्ये झालेलं आहे. मला हे अत्यंत गर्वाने सांगा सांगावंसं वाटतं की माझ्या आयुष्याच्या एकूणच जडणघडणीमध्ये या शाळेचा खूप मोठा वाटा आहे. माझ्या आयुष्याची पायाभरणी या शाळेतून झाली असं एक प्रकारे मी म्हणू शकतो. मी पाचवीत आणि सहावीत शिकत असताना सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम संगणक संगणक हे आमच्या शाळेमध्ये आलेलं होतं आणि हे संगणक शिकण्याचा पहिला विद्यार्थी मी होतो हे सांगण्यात देखील मला खूप आनंद होत आहे. आमच्या शाळेमध्ये चौथी, पाचवी आणि सातवीचे स्कॉलरशिपचे क्लासेस आणि विशेष शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन लाभत असल्यामुळं आमच्या शाळेची यशाच चालू आहे. एकूणच राज्यस्तरावरती आमच्या शाळेचे विद्यार्थी चांगल्या गुणांनी यश प्राप्त करत असतात. आमच्या शिक्षकांनी आमच्यावरती घेतलेले विशेष परिश्रम, जसे की इंग्लिश बद्दल असेल किंवा संगणक शिकवण्याबद्दल असेल किंवा एकूणच पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट बद्दल घेतलेले सर्व कष्ट हे मला पुढील आयुष्यात खूप उपयोगी पडले. मी अत्यंत अभिमानाने सांगू शकतो की तिथून पुढे माझं इंजिनिअरिंग झालेलं असेल किंवा नंतर स्पर्धा परीक्षेमध्ये मी भारत भारतीय लोकसेवा आयोगाच्या मुलाखतीपर्यंत पोहोचू शकलो आणि याचं सर्व श्रेय यशाची जडणघडण या शाळेमधून झाली, याबद्दल मी त्यांचा अतिशय ऋणी आहे, शतशः आभारी आहे. धन्यवाद.
केंद्रस्तर ते राज्यस्तरापर्यंत शासनाच्या वतीनं राबविण्यात येणाऱ्या प्रत्येक उपक्रम व अभियानामध्ये शंभर टक्के सहभाग येथील शाळेनं दिल्यानं आज या शाळेमध्ये कोट्यवधी रुपयांची सुविधा प्राप्त होत आहे. स्वच्छ शाळा सुंदर शाळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा, पी एम श्री शाळा उपक्रमामध्ये निवड अशा माध्यमातून दोन कोटी चार लाख रुपयांची कामे या शाळेत सुरू आहेत. आणि या गुणवत्तेमुळेच या शाळेतील पंचवीस शिक्षकांना जिल्हास्तर आदर्श शिक्षक पुरस्कारानं गौरवण्यात आलेलं आहे. गुणवंत व संस्कारक्षम विद्यार्थी घडावेत म्हणून येथील मुख्याध्यापक व शिक्षकांनी शाळेतील मुलं ही आपलीच समजून ज्ञानार्जन केलं. आपल्या स्वतःच्या मुलांना देखील या शाळेत दाखल केलं आणि त्याला विविध उपक्रमांची जोड दिली. विद्यार्थ्यांनी फास्ट फूड व चुकीचे पदार्थ खाऊ नये, पालेभाज्या, फळे यांचा सकस मेनू आपल्या डब्यात असावा म्हणून फूड मॉनिटर हा अनोखा उपक्रम सुरू केला. तेच येथील विद्यार्थी मनाने व शरीराने देखील तितकेच तंदुरुस्त आहेत. रोजच्या डब्यात पालेभाज्या, सकस आहार मिळावा म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांकडून घरून पालेभाज्या आणायला सांगणारा व्हेजिटेबल बँक हा उपक्रम देखील आदर्श आहे. इतकंच काय तर शाळेमध्ये आल्यानंतर मुलांनी पाणी देखील वेळेवर प्यावं, पुरेशा प्रमाणात पाणी पिण्यासाठी वॉटर बेल सारखा उपक्रम देखील येथे सुरू आहे. तर मुलांनो, एकूणच काय, फक्त विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता विकासासाठी झटणारी ही पापरीची आदर्श जिल्हा परिषदेची शाळा पापरी गावाचा अभिमान तर आहेच, पण सर्व माध्यमांच्या शाळांसाठी एक दीपस्तंभ आहे. म्हणूनच अशाच चांगल्या शाळेविषयी हिंदी भाषेतील एका कवितेत कवी म्हणतात, यह हमारा विद्यालय है, शिक्षा का उत्तम आलय है, पढ़ते यहाँ हम सब बच्चे, नियम रीति में है सब सच्चे. इंग्लिश यहाँ सिखाई जाती है, हिंदी यहाँ पढ़ाई जाती है, गणित यहाँ समझाया जाता है, कला यहाँ सिखलाई जाती है. शिक्षक सभी गुणी विद्वान, देते विद्या का नितदान, भाईचारे की शिक्षा देते, देशभक्ति का पाठ पढ़ाते. यहाँ अनुभवी है सब शिक्षक, मानवता के जो है संरक्षक. वे करते सबकी अच्छी देखभाल, उन्हें अनुशासन का है ख्याल. खेल कूद में सबसे अच्छे हमारे विद्यालय के बच्चे, खेल कूद में सबसे अच्छे हमारे विद्यालय के बच्चे. धन्यवाद.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच आमुची प्रार्थना.